नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
सेंट जॉन्स चर्चच्या मैदानावर डॉन बॉस्को फुटबॉल 2024 स्पर्धेत फिरोदिया शिवाजीयन्स बी विजयी. डॉन बॉस्को कप फुटबॉल स्पर्धा फादर विश्वास परेरा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. भिंगार येथील प्रसिद्ध सेंट जॉन्स चर्चच्या मैदानावर रंगला होता फुटबॉल स्पर्धेचा थरार. भिंगार येथील सेंट जॉन्स चर्चच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या डॉन बॉस्को फुटबॉल स्पर्धेत फिरोदिया शिवाजीयन्स बीने फिरोदिया शिवाजीयन्स अकॅडमी विरुद्ध विजय मिळवला. सेंट जॉन्स चर्चच्या मैदानावर 5 दिवसीय फुटबॉल स्पर्धेचा थरार रंगला होता. विविध संघातील खेळाडूंनी कौशल्यपणाने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. या स्पर्धेत 21 संघाचा सहभाग होता. डॉन बॉस्को फुटबॉल कप 2024 आयोजन समितीचे चेअरमन फादर विश्वास परेरा व Mrs Nandita D'Souza, Shri colonel deputy commander Reji Mathew तसेच ADFA secretary Ronap Fernandes, Nitin Gawali यांच्या हस्ते विजेता फिरोदिया शिवाजीयन्स बी संघांना पहिलं बक्षीस 15,000 रुपये, ट्रॉफी व मेडल, उपविजेत्या फिरोदिया शिवाजीयन्स अकॅडमीला 10,000 रुपये, ट्रॉफी व मेडल व तृतीय क्रमांकाच्या गुलमोहर फुटबॉल क्लब संघांना 5,000 रुपये, ट्रॉफी व मेडल पुरस्कार वितरण करण्यात आले. फादर विश्वास परेरा यांनी खेळाडूंच्या उत्कृष्ट खेळाचे कौतुक केले. या स्पर्धेसाठी आर्मड स्टॅटिक वर्कशॉपचे कमांडंट कर्नल विक्रम निखरा व अहमदनगर जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष खलीद सय्यद यांचे विशेष योगदान लाभले. यावेळी महिला रेफरी प्रियंका आवारे, सोनिया दासोनी तसेच जॉय जोसेफ, अभिजित निकल्सन, अभिषेक सोनवणे. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी Saint John's church football core कमिटीचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. News report Zaheer Sayyad, Alamgir news live 24.
Saint John church Bhingar येथे होत असलेल्या या फुटबॉल मॅचचं या रम्य संध्याकाळी आम्ही येथे सर्वजण पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि भरपूर असे युवक या मैदानावरती हजर आहेत. आणि डॉन बॉस्को जे या संस्थेचे संस्थापक, ज्यांना युवकांची फार आवड होती आणि युवकांविषयी फार प्रेम होतं आणि खरोखर डॉन बॉस्कोचं स्वप्न कुठेतरी पूर्ण होत आहे. आणि ही जी मॅच आज येथे या मैदानावरती घडत आहे, आज युवकांना या अशा खेळांची गरज आहे.
आणि हे सर्व पाहत असताना आम्ही सर्व धर्मगुरू येथे आलेलो आहोत हा खेळ पाहण्यासाठी आणि हे पाहून फार बरं वाटते.
संत जॉन चर्च भिंगार आणि स्पोर्ट्स क्लब यांच्या माध्यमातून जी टुर्नामेंट आयोजित केलेली आहे, सर्वप्रथम मी सर्व प्लेयर्सला ह्या सेमीफायनलसाठी हार्दिक शुभेच्छा देत आहे. आजच्या काळामध्ये जिथे मुलं घरामध्ये बसून मोबाईल खेळतात आणि आज खरोखर हा डॉन बॉस्कोचा वाखाणण्याजोगा कार्यक्रम आहे की जे युवकांना स्पोर्ट्स खेळण्यासाठी पाचारण करत आहेत, आवाहन करत आहेत, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे मनापासून आभारी आणि सर्व युवकांचे आभार की तुम्ही एवढ्या आनंदाने आणि पूर्ण उत्साहाने या खेळामध्ये भाग घेतात. All the best.
Good evening, viewers. It is wonderful to be here this evening at St. John's Parish, Bhingar, and St. John's Parish, Bhingar, under the aegis of Don Bosco, has arranged this wonderful tournament for the boys, and I believe there are almost 200 boys here participating and playing. And of course, as you see, there is Don Bosco here and Don Bosco spirit for the youth. He worked for the youth and said that the youth is so very, very important. So it's wonderful to be here. I have been invited because of Bata sir, who was very, very closely associated to St. Michael's School, with St. Michael's Schools as a football coach, and one of his pupils is playing here, Aditya Gugle, and I believe in this tournament he has scored 4 goals, so very, very happy. So I'm here for Bata sir, who was our coach. In his memory, we have sponsored the prize. Thank you very much. And today we are here to witness this, the third position, right?
Third position.
And may the best team win. Thank you very much.
I just wish he knew.
Souza and Morris for your encouragement to our players.
I just wish he knew.